नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज राज्यभर ग्रामपंचायतचे काम बंद आंदोलन सुरू आहे. अखिल भारतीय सरपंच परिषद या प्रकरणी आक्रमक झाली आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आरग तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीने काम बंद ठेवून आंदोलनास पाठिंबा दिला.
मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज आपण इथे आरग ग्रामपंचायत बंद ठेवून त्याचा निषेध करणार आहे आणि सरपंच संघटना, सरपंच परिषद, अखिल भारतीय सरपंच परिषद महाराष्ट्र यांच्या आणि आरग गावातील सर्व सदस्य यांच्या मागणीनुसार की आज सरपंचांच्या निषेधार्थ म्हणून ग्रामपंचायत बंद करत आहे.